बसा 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 बसा.
नमस्कार पाटील.
नमस्कार.
जरा मुलीचं लग्न ठरलंय, ते दहा पाच हजाराची गरज आहे पाटील.
पहिले पाच हजार दिले ना तुला?
दे त्यांना ते बी देऊ ना. आता मुलीचं जरा लग्न ठरलंय, त्याच्यामुळे जरा गरज आहे पैसे.
पहिले पैसे राहिलेत.
का बाबा शेत पीत गांठू काय करावं मग आता? मुलीचं तर लग्न का करणं भाग आहे.
कधी देणार पैसे माग?
किंवा आता काय आल्यानंतर या ऊस तोडीचे ह्याचे आल्यानंतर देऊ, नाही तर शेत गांठ होईन बाबा.
माने बघते काय रे.
जामीनदार आहे का तुम्हाला कोण?
जमीनदार आता गावातले कोणतरी घ्यावं लागेल ना जमीन.
चालतंय, तुमचं नाव सांगा. शेती किती?
शेती आहे थोडी दोन तीन एकर.
तुमचं नाव सांगा. बोलतो पाटलांना काय बोलायचं.
उपकार होते ना बाबा, तेवढं करा का.
चालतंय चालतंय, करू करू.
हा माने लिहून ठेव रे.
अय, तुमचं नाव सांगा.
नाव गैनाथ कोरडे.
गहिनीनाथ कोरडे.
कोरडे.
ओके.
लय उपकार झाले बाबा पाटील.
काय वा तुझं?
पाटील दहा हजार रुपये पाहिजे तो बैल घ्यायचा आहे, बैल घ्यायचा आहे शेतीला.
कशासाठी पाहिजे तुला दहा हजार? पहिला बैल काय झाला तुझा?
मग मेला नाही, लंपी आलता.
पहिले बी आहेत तुझ्याकडे दोन हजार.
हा देतो मालक.
पहिले याचे धरून तुमचे पाच हजार रुपये झालेत.
बर बर सगळे देतो सुगीला.
सुगीवर देशील का पैसे?
हो हो.
नाव काय?
प्रकाश कोरडे.
ओके.
महाराज, त्या पैशाचं काय केलं?
महाराज जरा तारांबळ झाले पाटील, जरा दोन पुरीचे लग्न केले.
आज पैसे देतो म्हणला होतात ना?
हो खरे, पण जरा लांबले दोन दिवस, दोन पुरीचे लग्न केले ते.
ए उचला रे, काय बघता?
देतो ना महाराज.
अरे पैसे तुम्हाला ते देणं होत नाही, तुम्ही पैसे कशाला घेता? मला माझ्या टायमातच पैसे हवत.
टायमिंगला पैसे पाटलाचे आले पाहिजे, नाही तर तुम्हाला माहिती पुढचा अंजाम काय होईल ते. ते तर तुम्ही आताच बघितलं लाईव्ह.
पैसे म्हणजे चुके वाटले का? कोणाकडे किती पैसे ते आजच्या आज मला पाहिजे.
पाटील, आपल्या गावात बाळूमामाच्या मेंढ्या आल्यात.
मेंढ्या आल्या मी बघितल्या, पण आपल्या रानात मेंढ्या येऊन द्यायच्या नाही.
बर पाटील, ठीक आहे.
ए यार, काल येणार होता ना तू, काय झालं?
राम राम पाटील.
अरे तू काल येणार होता ना?
मी मामाच्या मेंढ्याकडे गेलतो. पाटील, तुम्ही मोठे माणसं, एक दिवसाचं मला माफ करा. बाळूमामाच्या कृपेने पाटील होईल तुमचं चांगलं.
काय आता बाळू काय रे, ते पैसे दे आजच्या आज. पोराव घ्यायचे कोण पैसे?
पाटलाचा सगळ्यांना मिळून पाटलाशी लढा दिला पाहिजे. पाटलाचा घडा भरलेला आहे, आपण सर्वजण एकत्रित येऊन त्याचा बिमोड केला पाहिजे, तरच पाटील
पाटील आरती करायला लागले.
पाटील आती केलं. आपण सर्वजण एक जर झालो तर पाटील ताब्यात येईल आपल्या, किंवा तो व्यवस्थित वागत, नाही तर जन लोकांवर तो अन्याय करतच राहील. आपण बाळू मामाला साकडं, आपण सर्वजण मिळून बाळू बाळू मामाला साकडं घालू.
इतकी रक्कम कशी रेटायची आपल्या गोरगरिबाला?
हा गाव गावातील गावातील गोरगरिबावर जो अन्याय होतोय तो बाळू मामाच्या आपण त्यांना साकडं घालू, त्यांना विनंती करू, पाटलाचा बंदोबस्त करा.
आपल्याला ऐकत नाही पाटील.
आपण देवाला विनंती करू, देवाला विनवू, आपण आपल्या मामा बाळू मामाला विनवू आणि तेच काहीतरी आळा बांधून करतील.
बाळूमामा शिकू दिला पाटलाला धडा काय शिकवायचा आपल्या गोरगरिबाला तरी पाहिजे.
ठरलं तर आपण बाळू मामाच्या.
ते काय
गरीब माणसाला खरं नाही पाहिजे. मोठा माणूस आहे, गावचा माणूस.
अक्षरा बसा.
ही काय मारुती काय, ही काय मारायची पद्धत झाली होय? त्या पाटलाच्या चाकराला बोलून आणा बरं पटकन.
काय म्हणता मंडळी? ए सरकडे बाजूला सरका बसू द्या.
ए, तुझे किती पैसे सांग रे, लगेच देतो मी.
तुला माहिती ना, अडीच हजार रुपये घेतले होते, साडेतीन हजार रुपये याच झाले.
लगेच देतो मी पैसे.
द्या चला.
हे आमच्या हे मारित असतात माणसाला.
परत आपण तसं करू नका कोणाला.
हा, तसं करू नका. हा, कमी मारलंय काय माणसाला यांनी? हा?
तुम्ही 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 आमच्या पाटलाचे पैसे देऊन टाका, विषय मिटला.
हा, किती किती झाले पैसे ते? पैसे द्या, मोकळे होतो.
पैसे किती झाले सांगा.
अडीच हजार रुपये घेतले होते, साडेतीन हजार रुपये याच झाले.
हा हा, घ्या मोजून तुमचे पैसे.
द्या चला.
आणि इथून पुढे असं माणसाला मारायचं नाही.
हा, कोणाला करू नका.
हा हा.
आज ह्यांना केलं, उद्या दुसऱ्याला कोणाला.
तुम्हाला जमत नाही ना तर अजिबात पाटला संघ एकानं पण व्यवहार करायचा नाही, नाही तर परत सांगितलं नाही म्हणता.
बरं बरं
बरोबर चालतंय.
बरं.
हे बाळूमामा महाराजा, या गरीबावर अन्याय झालेला कधी बंद होणार रे? या गावाला पाटलाच्या संकटापासून तूच वाचव रे बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं दान.
अरे त्या मेंढ्या कोणाच्या आहेत? त्या मेंढ्या हाना ना बाजूला. त्या मेंढ्यावर जरा चोप द्या ना उलसा.
ए, काही दिसेना यो, अयो काही दिसेना ए, डोळे गेले.
काय झालं बाबा, काय झालं, काय झालं?
आ, आ, दिसेना काही.
तुला म्हणलं होतं बाबा, बाळू मामाच्या मेंढ्या येऊन दे, इतका आती वागू नको.
आ, काही दिसेना यो, काही दिसेना यो, डोळे गेले ते, काही दिसेना यो, काही दिसेना
हा, चरून द्यायच्या नाही म्हणलास. ए बाई, अगं उठ की, तुझ्या नवऱ्याला काय झालंय बघ, खुशाला झोपलीस.
आ, काही दिसेना यो, आ, डोळे गेले ते, दिसेना यो.
काय झालं, काय झालं, काय झालं?
आ, आ,
हॅलो, कुठे आहेस रे?
आ,
तुझ्या बापाला दिसता ना, लवकर या, डॉक्टरला घेऊन या इकडं.
आ, आ,
काय झाले?
काय झालं काय?
काय झालं बाबा, काय डोळ्याची आगच उठती म्हणतं, मग काय झालंय काय माहिती.
आ, आ, डोळे गेले ते दिसाना.
हा चला चला चला.
आ, आ, आ,
पाटील, हे दवाखान्यात चला, दवाखान्यात चला.
आ, दिसाना.
पाटील काय झाले?
आ, आ, दिसाना, डोळे गेले ते.
पाटील काय झाले? हळू हळू चला, हळू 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 चला पाटील,
आ, आ, आ.
हळूच घ्या हळू. नीतिमानाने वागतो त्याला मिळतो सुखाचा वारा, बाळू मामा पशी हिशोब होतो या सारा.
आता बरं वाटतंय बाबा? लय दुखते ते.
काय त्रास होतोय?
डोळे गेले ते दिसाना. आ, दिसाना यो, डोळे गेले ते.
कधीपासून होतोय?
आ, दोन रोज झाले. आ, आ,
आपण काय करू, अं, बाजूच्या गावामध्ये डॉक्टर आले ते अमेरिकेचे, त्यांना बोलू.
आ, आ,
माझ्याच्यानं काय शक्य नाही.
आ.
चालतंय, बोलू.
हो, त्यांना कॉन्टॅक्ट करतो मी, भेट घेतो त्यांची.
हो.
बोलवतो डॉक्टरला, येतो.
ठीक आहे, ठीक.
हो.
Hey man, what's happened? हे खूप डेंजर आहे. याचा इलाज मी करू शकतो. माझी fees two crore. Are you ready?
विचार करून सांग.
विचार करून सांगतो.
मोठे पाटील, आपली पूर्ण जरी प्रॉपर्टी जरी विकली तरी फक्त अर्धा खर्च होऊ शकतो.
हा
आता ह्याच्या पुढे विलास काय करायचा?
काय करावं लागेल?
विलास नाही, आता आपल्याकडे तेवढे पैसे होऊ शकत नाही. आपली पूर्ण प्रॉपर्टी घर जरी घाण टाकलं, जरी विकलं तरी तेवढे पैसे जमा होऊ शकत नाही.
हा हा
मग आता काय करावं लागेल?
माझं एक बार ऐका की देव देवराशीच बघावं लागेल.
मला बी वाटतं तसंच की एक बार देवराशाकडे जावं.
हम्म. हा.
बरं ठीक आहे, जाऊ जाऊ.
चालतं चालतं, चला मग जाऊ.
हा
जायचं का पोरा?
ते काय बोलत नाही, आपणच जाऊ त्यांना. ते काय देवाला ह्याला मानित नाही, त्याच्यामुळे आपणच घेऊन जाऊ त्यांना.
हम्म.
घेऊन जाऊ. हा ठीक.
चला मग काय.
चला.
लक्ष्मी आई तुझं सर्व काही चांगलं करेल. व लक्ष्मी आईच्या नावानं चांगले.
नीतिमानाने वागतो त्याला मिळतो सुखाचा वारा, बाळू मामा पशी शोभ होतो या सारा. साऱ्या दुनियात मामा तुमची महिमा आहे खरी, बाळू मामा धावत या लवकरी, बाळू मामा धावत या.
देवबाप्पा, देवबाप्पा आम्हाला वाचवा.
काय झालंय?
आमच्या पाटलाला दिसना, दवाखाना केला, सगळे डॉक्टर आले बाहेरून बाहेरून, लय खर्च केला, सगळं घरदार गेलं, सगळं रान गेलं, पण ह्यांना काय गुण नाही आला.
बर बर हा बर
ह्यांना काय करावं लागेल जरा तुम्हीच बघा.
बर बर.
लक्ष्मीच्या नावानं चांगलं.
लक्ष्मी आईच्या नावानं. काय केलं तुम्ही?
ते काय माहित नाही देवा, पण त्यांना दिसायचेच बंद झाले.
अरे तुम्ही काय केलंय तुम्हाला माहित आहे का? तुम्ही स्वतःला गावाचे मालक समजता, पण जगाचा मालक बाळूमामा आहे आणि त्यांच्या मेंढ्याला ह्यांना मारलेला आहे, त्याच्यामुळे ह्यांना असं झालेलं आहे.
असं आहे का देवा?
हा,
मग ह्याच्या विलास काय करायचा तुम्ही सांगा ना.
इलाज ह्यांना फक्त एकच, ह्यांना बाळूमामाच्या पाया पडावं लागल. बाकी काय किती दवाखाने केले तरी हे नीट होणार नाही.
पाटील जायचं का बाळूमामाच्या पाया पडाय?
नाही नाही, मी बाळूमामाला मानितच नाही.
बाळूमामाला नाही मानलं तुम्हाला शेवट पर्याय तिथंच जावं लागेल.
असं आहे का पाटील?
हा
चला ना, एवढी वेळेस ऐका ना, आपल्याकडे काय नाही राहिलं, आपण बरबाद झालो. एवढी वेळेस ऐका,
चल बाबा, चल चल बाबा, जावं लागेल आपल्याला,
बरं, एवढी वेळ तुम्ही म्हणतात तुम्ही म्हणतात म्हणून तरी येऊ बाबा.
हा.
चल.
एवढी वेळेस चला आमच्यासाठी. येता का?
बर.
बर चला.
ती करतो त्याला फळ लगेच त्याच मिळत.
काय झालंय, कशामुळे आलात तुम्ही काय?
देवबाप्पा, आम्ही दवाखाना केला, सगळं करून थकलो, सगळी पाटलाची प्रॉपर्टी गेली.
हां. हां.
मग आम्ही देवऋषाकडे आलो तर देवऋषी म्हणले पाटला बाळूमामाच्या मेंढ्या तुम्ही हाणल्यामुळं तुमचे डोळे गेलेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
देवऋषी म्हणले तर आम्ही बाळूमामाच्या दारात पाटलाला घेऊन माफी मागाय आलो, काय होईल का?
डोळे येते पण बाळूमामाची माफी मागावं लागेल.
पाटील चला माफी मागा बाळूमामाची.
बाळूमामा माझं हुकलं चुकलं मला माफ करा.
पाटील उठला. पाटील काय झालं? पाटील चिमटा चिमटा घ्या.
बाळूमामाच्या नावानं चांग भले.
पाहिला पाटलाला दिसायला लागला आता.
बाळूमामाच्या नावानं चांग भले.
बघा पाटील, आपल्याला बाळूमामाचा महिमा कसा कळालाय. बाळूमामाचं स्थान एवढं जागृत आहे की तुम्ही त्यांच्या मेंढ्याला हानमार केल्यामुळं तुमचे डोळे गेले आणि वापस बी आले आणि सगळं आपण बरबाद बी झालो. त्याच्यामुळं बाळूमामासारखी शक्ती कोणाचीच नाही. बाळूमामाची माफी मागून तुम्हाला आता चरित्र कळालंय बाळू बाळूमामाचं. त्यामुळे बाळा बाळा बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
धावत या लवकरी. खोटी दुनिया हे खोटे जग, खोटी दुनिया हे खोटे जग, उठलं या माझ्या जीवावरी. बाळू मामा धावत या लवकरी, बाळू मामा धावत या लवकरी.